प्रकार झाला त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही कालचा प्रकार दुर्दैवी होता समाजामध्ये अशा प्रकारचे काही माथेफिरू लोक असतात आणि देशभरामध्ये ते अशा पुतळ्यांवर स्मारकांवर त्या संदर्भात चुकीची कामं करत असतात शिवसैनिकांनी का काल मासाहेबांच्या पुतळ्याचं शुद्धीकरण केलं तर पुतळा के स्वच्छ केला आणि मला असं वाटतं की पोलिसांनी त्या संदर्भात तपास करून एका व्यक्तीला अटक केलेली आहे हे असे माथे फिरू समाजामध्ये असतात ते कोणताही राग कुठेही काढतात मग कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतात कधी महात्मा फुले असतात कधी मासाहेब मीनाताई ठाकरे असतात याचं राजकीय भांडवल न करता अशा माथेपुरूंवरती उपचार करणं गरजेचं आहे एकनाथ शिंदेंच्यावर हायकोर्टानं ना नाराजी व्यक्त केली आहे इमारती पाडण्याच्या मनपाच्या नोटीसा कुठल्या <coughs> थांबवले असं हायकोर्टानं विचारलेलं आहे बघा हायकोर्टानं विचारलं वगैरे त्याच्यावरती तर मी काय पडत नाही याच्यावरती जर एकनाथ शिंदे यांनी काही बेकायदेशीर कामं केली असतील मुळातच ते स्वतःच बेकायदेशीर आहेत सध्याच्या सरकारमधलं त्यांचं अस्तित्व त्यांचं मुख्यमंत्रीपद त्यांचं उपमुख्यमंत्रीपद त्यांचा पक्ष त्यांचा चिन्ह हे त्यांच्याकडे बेकायदेशीरच आहे अशी बेकायदेशीर व्यक्ती कोणतं कायदेशीर काम करेल याची अपेक्षा महाराष्ट्रानं ठेवू नये याला जबाबदार नरेंद्र मोदी अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस आहे अशा बेकायदेशीर व्यक्तीला मांडेवर घेऊन बसले आहेत मिस्टर अमित शहा देवेंद्र फडणवीस त्यांनी कारवाई केली पाहिजे अशा बेकायदेशीर कृत्याबद्दल कोर्टाला का सांगावं लागतं आहे आणि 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 कोर्टाचं ऐकतं आहे का सरकार हे कोर्ट त्यांच्या खिशात आहे कोर्टानं आदेश द्यावेत त्यांना कारवाईचे या अशा बेकायदेशीर आदेश देणाऱ्या नगरविकास मंत्र्यांवर नगरविकास खातं हे पैसे खाण्याचं सगळ्यात मोठं पुरण झालेलं आहे मिस्टर शिंदे यांना जी आर्थिक सूज आलेली आहे ती नगरविकास खात्यामुळे आलेली आहे हे काय हायकोर्टाला माहित नाही हे काय देवेंद्रजी फडणवीसांना माहीत नाही करावी ना कारवाई हिंमत असटक कारवाई करा नुसती निरीक्षण नोंदवू नका दोन दिवसापूर्वी म्हणजे परवा भाजपचा विजय निर्धार मेळावा झाला महेंद्र फडणवीसांनी शिवसेनेवर टीका केली त्यांचं म्हणणं आहे की भाजपच महापौर इथे बसणार दोन्ही दोन आकड्यांनी मागे मात्र आकडे कमी झाल्यानंतर कसं आम्हाला जिंकायचं माहिती आहे बघा देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचे मुंबईचे अध्यक्ष बरंच काही बोलत होते मुंबईचे अध्यक्ष त्यांचे असंही बोलले की शिवसेनेला इथे महापौरमध्ये एखादा खान बसवायचा आहे बरोबर आहे खान बसवायचं आहे अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं अरीफ मोहम्मद खान यांना बिहारचं राज्यपाल कोणी केलं कोणी केलं अशी अनेक उदाहरणे मला देता येतील आम्ही त्या, त्या देशा या देशाच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नव्हता पण मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये मुस्लिम समाज देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामाजिक चळवळीमध्ये होता त्यांनी जरा हमीद दलवाईंविषयी अभ्यास करावा फडणवीसांनी हमीद दलवाई युसुफ मेहर अली अरुणा असफ अली अस्फाकुल्ला खा हां सिकंदर बख्त हे भाजपचे सगळ्यात मोठे नेते होते देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास कच्चा आहे त्यांना इतिहास आणि सामाजिक ज्ञान अजिबात नाही हे नरेंद्र मोदी यांनी चिटकवलेले महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांना इतिहासच माहीत शिव आणि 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 जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं महा मुंबईचा महापौर हा मराठी होईल आणि तो शिवसेनेचाच होईल देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे ब्रँड ब्रँडची फार चिंता आहे ती चिंता नसून भीती आहे देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड नाही हा नाही तो नाही म्हणतात ना काहीतरी ते बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे असं म्हटलंय की एका बेस्ट पदपेढी निवडणुकीत ठाकरे ब्रँडचा प्रवीण दरेकर प्रसाद लाड शशांक राव यांनी ब्रँड वाजवला आता बेस्ट निवडणुकीमध्ये कसा बँड वाजला हे मी रविवारच्या माझ्या रोखोकमध्ये लिहिलेलं आहे बी एस टीच्या जे डेपो आहेत बी एस टीचे काय अख्खी मुंबई देवेंद्र फडणवीस यांच्या पंखाखालच्या बिल्डरांनी ताब्यात घेतलेली आहे या मुंबईचं लोढाकरण आणि कंबोजीकरण कसं झालेलं आहे हे खरं म्हणजे मीडियाने मराठी माणसासमोर आणलं पाहिजे मुंबईतले सर्व सारे प्रकल्प झूपासून दैसर मुलून बोरवलीपर्यंत हे देवेंद्र फडणवीस यांच्याच जवळच्या बिल्डरांना कसे मिळतात हे सारे प्रकल्प याच्यावरती वर्षा गायकवाडाने चांगलं भाष्य केलेलं आहे आता बेश पतपिढीची निवडणूक नक्कीच शशांक बघा तिथे कधी शशांकरावचं पॅनल जिंकतं कधी शिवसेनेचं आलटून पालटून तिथे निवडणुका होत असतात यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा गट घुसवला का घुसवला माहिती आहे आपल्याला भविष्यामध्ये बी एस टी बंद पाडायची आणि बी एस टीच्या डेपोचा जो रिडेव्हलपमेंट करायचं आहे बिल्डरांच्या माध्यमातून त्यांच्या लाडक्या प्रसाद लाडेसुद्धा बिल्डर आहेत त्यावेळेला या मुंबईतल्या सर्व बेस्ट डेपोच्या डेव्हलपमेंटमध्ये आपल्या बिल्डरांना घुसवता यावं म्हणून त्यांनी कर्मचाऱ्यांच्या पदपेढीवर आणि पर्यायानं कामगारांवर नियंत्रण मिळवण्याचा हा प्रयत्न केला आणि त्यासाठी पाच पाच हजार मतं रुपये दोन मतं विकत घेतली अठराशे मतं अवैध माझ्या तोंडावरकडे आहेत अठराशे मतं अवैध ठरवण्यात आली जर तुम्ही ते अठराशे मतं कोणाला पडली पाहाल त्यातली बहुसंख्य मतंही शिवसेनेच्या पॅनलला पडलेली आहेत एक हजार मतं अपक्षाने खाल्ली हे अपक्षसुद्धा यांच्याच पैशांवरती उभे करण्यात आले एकच फक्त मराठी माणसाची भूमिका मांडणाऱ्या शिवसेनेच्या संघटनेचा पराभव व्हावा आणि मुंबईतले बस डेपो भविष्यामध्ये हे आमच्या घशात आमच्या बिल्डरांना गिळता यावेत यासाठीच भारतीय जनता पक्ष आणि त्यांची बिल्डर लॉबी ही बेश पतपेढीच्या निवडणुकीमध्ये उतरली हे हे देवेंद्र फडणवीस यांना पक्क माहिती आहे त्यांनी डेपोचं वाटप केलेलं आहे कोणता डेपो कोणी डेव्हलप करायचा त्यांना बी एस टी बंद पाडायची आहे आमच्या शिवसेनेच्या नादाला लागू नका तुमची सगळे अंडी पिल्ले आमच्याकडे आहेत मिस्टर फडणवीस तुम्ही आम्हाला काय सांगताय हे छोटे मोठे बिल्डर चिल्लर पिल्लर घेऊन तुम्ही राज्य करताय आणि मुंबई अ मराठी बिल्डरांना विकले आहे तुम्ही आणि म्हणून तुम्हाला हा ठाकरे ब्रँड नको आहे कळलं निवडणुकीमध्ये थांबा महत्त्वाचा विषय आहे मध्यंतरी मराठा आरक्षणानंतर ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांचं कॅम्पेन झालं लोकप्रियतेचं तसंच एक कॅम्पेन आपल्याला काल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर वृत्तपत्राच्या जाहिराती असतील होल्डिंग्स असतील एकनाथ शिंदेनी सगळ्या पेपर्सना वृत्तपत्र मुखपत्र सामना वगळता सगळ्या पेपर्सना फ्रंट पेज जाहिराती दिलेल्या आहेत होर्डिंग्स दिलेल्या आहेत एकूण एका प्रकारचं शूट शीत युद्ध दिसते आपल्याला फडणवीस आणि शिंदेमध्ये ब्रँड कोणाचं हा हे काय ब्रँड आहे हे ब्रँड नाहीच आहेत नाही मागे बोललो ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशा सुद्धा नाही आहे बरं ब्रँडी औषध म्हणून घ्यायची यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी ठाकरे हाच ब्रँड आहे आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं हा काळा पैसा याची चौकशी व्हायला पाहिजे देवेंद्र फडणवीस यांच्या कॅम्पेनवर आधी मी आकडा दिला होता पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये खर्च झाले पण आता जे नवीन आकडे आलेले आहेत त्याच्यामध्ये दीडशे ते पावणे दोनशे कोटी रुपये खर्च झाले ही जाहिरातबाजी आणि फोटोबाजी करण्यासाठी अमरावतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तसबिरीला नमस्कार करताना जे होर्डिंग लागले अमरावतीमधल्या रस्त्यावर आणि अने, अनेक ठिकाण त्यांना हे भान नाही कुठे लावतो आपण होर्डिंग जिथे मुतारे आहेत जिथे लोक रस्त्यावर मुतात तिथेसुद्धा होर्डिंग लावले आणि लोक तिथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे म्हणून आमचा जीव जळतो आहे तिथे लोक मुतात लोकांनी समाजमाध्यमा टाकलं आहे की या फरणुसांना काय वाटतं की नाही की शिवाजी महाराजांचे फोटो मुतारांवर लावलेले आहेत रस्त्यावर गावात अशा ठिकाणी आहे की जिथे लोक शौचाला जातात तिथे लोक लोकांनी स्वतः ते फोटो दूर केले ही यांची प्रसिद्धी मोठी आणि तुम्ही ज्या मेंढ्यांच्या जाहिरातीचं कॅम्पेन करताय म्हणजे त्यांचे नेते नरेंद्र मोदी आहेत बाळासाहेब ठाकरे नाहीत ना बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा पण नाही बाळासाहेब ठाकरें आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखांचा फोटो लावता ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही ही कोणती आहे दिगे हे आमचे प्रिय सहकारी होते ते शिवसेनेचे नेतेही नव्हते ते उपनेते नव्हते ते ठाण्याचे जिल्हाप्रमुख होते तुम्ही हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या यांच्याबरोबरीनं हां का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचं आहे का अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही हा एक अंत हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा दे मिस्टर मिंदेला अन, हे कळत नाही की बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे मिस्टर जे आमचे आनंद आनंदिगे आहेत हे जिल्हाप्रमुख होते शेवटपर्यंत जिल्हाप्रमुख होते तुम्ही जिल्हा प्रमुखांना शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीनं बसवून काय दाखवत आहे नरेंद्र मोदी आणि अमित शाह ना की अमित शहाचाच हा आदेश आहे की बाळासाहेबांचं महत्त्व अजून कमी करा बाळासाहेबांचं हिंदू हृदय सम्राटांचं महत्व कमी करण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ना हे जनता लक्षात ठेवते आहे एवढं तुम्हाला मी सांगतो आनंद दिघे यांच्याविषयी पूर्ण आदर ठेवून मी हे बोलतो पण साहेब देवाभाऊ जाहिराती मागे अज्ञात शुभेच्छुक होते काल एकनाथ शिंदेनी स्वतःच्या नावासह ज्या जाहिराती दिलेल्या आहेत असं म्हटलं जात आहे की फडणवीसांच्या लोकप्रियतेच्या कॅम्पेनवर शिंदेच्या माध्यमातून केली जाते मी असं मला याच्याविषयी काही म्हणायचं नाही हा काळ्या पैशाचा खेळ आहे जर देवेंद्र फडणवीसांनी दोनशे कोटी खर्च केले असतील तर मिंध्याने दीडशे कोटी खर्च केले पण हे दोनशे आणि दीडशे कोटी रुपये आले कुठून जाहिरातीवर उधळण्यासाठी याचा तपास एखाद तपास यंत्रणा करणार आहे का करा ना शरद पवारांना आता प्रश्न विचारला की महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात काय भूमिका आहे त्यांचं म्हणणं जर दोन भाऊ एकत्र असतील तर आम्ही सकारात्मक आहोत मात्र ज्या ठिकाणी महाविकास आघाडी लढायची त्या ठिकाणी महाविकास आघाडी आणि ज्या ठिकाणी आम्ही स्वबळावर लढायचो त्या ठिकाणी आम्ही स्वबळा नक्कीच एक त्यांचं असं विधान आहे की मुंबईत जर दोन भाऊ एकत्र लढले तर त्यांची ताकद वाढेल महाविकास आघाडी एकत्र नसेल असं मुंबईत जर दोन भाऊ एकत्र लढले तर त्यांची ताकद वाढेल स्थानिक स्वराज्य संस्था या अनेकदा स्थानिक मुद्द्यावर स्थानिक आघाड्यांवर आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या भूमिकांवर ठरत असतात विधानसभा लोकसभा यासाठी इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडी झाली आता महापालिका आणि जिल्हा स्तरावर ते अशा आघाड्या निर्माण होऊ शकतात आणखी एक विधान आहे शरद पवार आज असं म्हणाले नरेंद्र मोदींचा काल पंच्याहत्तरावा वाढदिवस झाला त्या दा पार्श्वभूमीवर असं म्हणाले की स्वतः पवारांच्या वाढदिवसाला पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला मोदी असं राहिले होते पंच्याहत्तर नंतरही मी काम करत राहिलो तर मी कसं सांगलं की मोदींनी काम करणं थांबवावं हे एक आणि त्याच बाजूला आर एस एसचं असं विधान आहे काही नेत्यांचं की मोदींनी स्वतःच जे पंचायतरी मी भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या विधानाला महत्व देतो नियम पक्षामध्ये दे कोणी केलेलं आहे त्यांच्या स्वतः नरेंद्र मोदीने केलेलं आहे मग तो मी सोडून सगळ्यांनी पाळावा हा टास्क का लालकृष्ण अडवाणी असतील मुरली मनोहर जोशी असतील या सगळ्यांना आपण यासाठी दूर केलं कारण ते आपल्या उच्च पदाच्या स्पर्धेमध्ये होते म्हणून तुम्ही या नियम केला आता आपण पंच्याहत्तर वर्षाचे झालेला आहात तर तुमच्या नियमाचं तुम्ही पालन केलं पाहिजे केदारनाथच्या गुफेत जर तुम्ही जाऊन ध्यानधारांना तपस्या केली तर कदाचित त्यातून या देशाला नवा अवतारे पुरुष प्राप्त होईल काही लोकांनी काल त्यांचा अवतारे पुरुष म्हणून उल्लेख केला आहे अवतारी पुरुष रड़त नहीं, अने अवतारी पुरुष खोटे बोलत नहीं, अने अवतारी पुरुष भंपक करत करतना बोले हिंदी में क्या क्या बात ऐसी है भाई इस प्रकार सी घटना पूरे देश में कहीं ना कहीं होती रहती है ये सरफेरे लोग होते हैं उनका कोई राजनीतिक माहौल बिगाड़ने के लिए उसका उपयोग नहीं करना चाहिए हमने भी यही सोचा कल हमारे लोगों ने पूरा इलाका और पूरा